विकसित भारताचं स्वप्न उराशी बाळगून त्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे देशाचे लाडके पंतप्रधान मोदीजी Maharashtra त येत आहेत. Maharashtra च्या एकदिवसीय दौऱ्यात विविध योजनांचं लोकार्पण, शुभारंभ आणि अनेक योजनांचं लाभ हस्तांतरण मोदीजी करणार आहेत. शेतकऱ्यांना शेती कामासाठी उपयोगी आर्थिक मदत देणाऱ्या पीएम किसान सन्मान निधीचा सोळावा हप्ता मोदीजी थेट खात्यात वितरित करतील. तसंच केंद्राच्या दोन हजार रुपयांच्या हप्त्याबरोबर Maharashtra सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधीचा दोन हजार रुपयांचा हप्ताही मोदीजी वितरित करतील. Maharashtra तील साडेपाच लाख महिला बचत गटांना आठशे पंचवीस कोटी इतका फिरता निधी मोदीजी वितरित करतील. Maharashtra तील एक कोटी आयुष्यमान कार्ड वितरणाचा शुभारंभही मोदीजींच्या हस्ते होतोय. या योजनेद्वारे सर्व कुटुंबांना पाच लाखांपर्यंतचा वैद्यकीय उपचार मोफत मिळतोय. पंतप्रधान Maharashtra तील ओबीसी प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी मोदी आवास घरकुल योजनेचा शुभारंभ करतील. Maharashtra तील मराठवाडा आणि विदर्भ परिसराला लाभ देणाऱ्या अनेक सिंचन प्रकल्पांचं लोकार्पण तसंच तेराशे कोटींहून अधिक खर्चाच्या रेल्वे प्रकल्पांचं उद्घाटन मोदीजी करतील. पंतप्रधान Maharashtra तील रस्ते क्षेत्राला बळकटी देणाऱ्या अनेक प्रकल्पांचं लोकार्पण करतील. यवतमाळ शहरातील पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुतळ्याचं अनावरण मोदीजींच्या हस्ते होणार आहे. अंत्योदयापासून पायाभूत सुविधांच्या विविध योजना Maharashtra च्या भेटीला मोदीजींच्या हस्ते मिळणार आहेत.